नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? आजच्या भागात आपण प्रथम भूतकाळाची काही रूपं शिकणार आहोत. वयम म्हणजे आम्ही सर्वजण किंवा आम्ही सर्वजणी हा कर्ता घेऊन आपण वाक्य पाहतोय. पाहूया. पहिलं वाक्य आहे वयम ग्रामम अगच्छाम. वयम म्हणजे मी आत्ता म्हटलं आम्ही सर्वजण किंवा आम्ही सर्वजणी. ग्रामम शब्दाचा अर्थ आपण माहिती आहे आपल्याला, मागे बघितलेला आहे, गावाला. आणि अगच्छाम म्हणजे गेलो किंवा गेलो होतो. मग वयम ग्रामम अगच्छाम म्हणजे आम्ही सर्वजण किंवा आम्ही सर्वजणी गावाला गेलो किंवा गेलो होतो. आता दुसरं वाक्य आहे वयम पूजाम अकुर्म. वयम म्हणजे आम्ही, आपण बघितलं पूजाम शब्द आपण मराठीमध्ये वापरतो, पूजा. आणि अकुर्म म्हणजे केली किंवा केली होती. मग वयम पूजा अकुर्म म्हणजे आम्ही पूजा केली किंवा केली होती. लवकरच भेटूया आपण पुढील भागामध्ये. तोपर्यंत माझ्या या वाहिनीला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट द्यायला मात्र विसरू नका. जयतु संस्कृत.